amravati च्या राजापेठ पोलीस ठाण्याजवळील हनुमान मंदिरात हनुमान जयंती मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरी करण्यात आली. काकडा आरतीपासून ते महाप्रसादापर्यंत सर्व धार्मिक कार्यक्रमात शहरातील पोलीस अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. शनिवारी सकाळी पाच वाजता काकडा आरती आणि अभिषेकाने हनुमान जयंतीच्या कार्यक्रमांना राजापेठ पोलीस स्टेशन जवळील हनुमान मंदिरात सुरुवात झाली. दुपारी बारा वाजल्यापासून महाप्रसादाची परंपरा मोठ्या श्रद्धेने पार पडली. amravati शहर पोलीस दलाचे वरिष्ठ अधिकारी, पोलीस निरीक्षक आणि कर्मचाऱ्यांनी या महाप्रसादाचा लाभ घेत धार्मिक एकतेचे दर्शन घडविले. या कार्यक्रमात amravati शहराचे उपायुक्त गणेश शिंदे यांनी देखील विशेष सहभाग घेतला.
अ, काल शहरातली मुख्य रॅली राजापेठ, अ, कोतवाली अ, आणि कोल्हापुरी गेट अशा परिसरामधून अ, अ, चांगल्या पद्धतीने, शांततेने आणि उत्साहात पार पडलेली आहे आणि सर्व नागरिकांना मी अ, हनुमान जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.
त्यांनी सर्वांना हनुमान जयंतीच्या शुभेच्छा दिल्या आणि येत्या चौदा एप्रिल रोजी साजरा होणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीबाबत शहरात शांतता आणि सुव्यवस्थेच्या सूचना दिल्या.
शहरातील आणि पोलीस स्टेशन पातळीवरील अ, शांतता समितीच्या बैठका घेण्यात आलेल्या आहेत. सर्व पोलीस मित्र, शांतता समितीचे सदस्य, मंडळांचे पदाधिकारी या सगळ्यांना एकत्रित बोलवून त्यांच्या अडचणी समजून घेण्यात आलेल्या आहेत. यामध्ये माननीय पोलीस आयुक्त सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबरोबर अ, amravati महानगरपालिकाचे जे अधिकारी आहेत ते सुद्धा या ठिकाणी हजर होते आणि अ, रस्ते, पाणी इत्यादी जे काही अडचणी आहेत, जागोजागी पाण्याची व्यवस्था, टॉयलेटची व्यवस्था आणि योग्य तो पोलीस बंदोबस्त सर्व ठिकाणी ठेवण्यात येणार आहे.
या प्रसंगी शहरातील सर्व पोलीस ठाण्याचे ठाणेदार, अधिकारी वर्ग उपस्थित होते आणि नागरिकांमध्ये शांतता राखण्यासाठी पोलिसांचा सकारात्मक सहभाग पाहायला मिळाला. राजापेठ हनुमान मंदिरात झालेला आजचा हा धार्मिक सोहळा पोलीस आणि नागरिकांच्या एकत्रित सहभागाने अधिकच विशेष ठरला. शहरात धार्मिक कार्यक्रम जरी होत असले तरी पोलिसांनी शांतता आणि सुरक्षिततेचा दिलेला संदेश खरोखरच वाखाणण्याजोगा आहे. अधिक अपडेटसाठी बघत रहा सिटी न्यूज.